रोज तुळशीला पाणी टाकावं. ऐका ना माय, आता ऐका, तुळशीला पाणी टाकलं का सकाळ ज्या माऊलीला खरोखर वेळ असेल दिला देवानं, तिचा नवरा नवरा कामाला आहे बिचारीला, सर्व्हिसला आहे तो, भरपूर पैसा आहे तिच्या जीवनात. जी शेतकरी वंशातली तिने रोज भजन केलं ना तर काय वावगं ठरणार नाही. नाही सकाळी वेळ भेटला तर संध्याकाळी तरी रोज ज्ञानोबरांचा हरिपाठ करायचा, रोज बरं का, रोज. ते बी टीव्ही बंद करून टाकायची, टीव्ही मनातून बंद करायची बरं का, नाही तर हरिपाठाला बसली आणि बाई ती का शिरेल ओकली, ते जर मनात असेल तर देह पवित्र होणार नाही. हे सगळ्या गोष्टी डिलीट करायच्या आणि एकच हरिपाठ कीर्ती मुखी जरी गाय पवित्राची होय देह त्याचा, आम्हाला देखील देह पवित्र करता येतो का हो तुकोबाराय. पवित्र तो देह वाणी, ती वाणी पुण्यवाणी. मग आम्हाला वाणी पुण्यवान होण्याकरता काय करावं लागेल? पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे. कुटी पा किती गोड आहे. एक वर्ग असा आहे देह पवित्र आहे आणि वाणी अपवित्र आहे. एक वर्ग असा आहे वाणी पवित्र आहे, देह अपवित्र आहे. एक वर्ग असा आहे देहही अपवित्र आहे, वाणी अपवित्र आहे. पण एक वर्ग असा आहे वाणीही पवित्र आहे आणि देह पवित्र आहे. अखंड जो भगवत साधना जो साधक नामधारक साधना करतो ना, तुकोबाराय सांगतात तो देह पवित्र आहे, ती वाणी पुण्यवाणी. मग महाराज आम्ही भगवत साधना केली, त्याची फलश्रुती काय?
तया
विठोबा रखुमाई.
हरी विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
हरी विठोबा रखुमाई.